आपल्याला काय करायला जायचंय, ज्याने आपल्यावर अन्याय केलाय, जो आपली जिरवायला निघालाय त्याची आपल्याला जिरवायची. तसं maratha पाडू शकतो रपारप यांना, आणि कार्यक्रम मात्र शंभर टक्के लावायचा म्हणजे लावायचा, कधीच न पाडणारा पाडलाच पाहिजे. निवडून येण्यासाठी समजा आपल्याला वेळ कमी पडतोय असं असेल तर पाडून पण पाडून टाका, त्याच्यातही विजय आहे. हे बघा, निवडून येण्याची एखाद्या समुदायात ताकद नसते, एखाद्या जातीत ताकद नसते, त्याच्यात पाडण्याची ताकद असते, म्हणून त्यांना भेट येत. एखादे छोटे छोटे समुदाय आहेत, जाती आहेत, त्या कधीच निवडून नाही येऊ शकत, पण त्यांच्यात अशी शक्ती असते की ते पाडू शकते, ते निर्णायक मतदान असतं. तसं maratha पाडू शकतो रपारप यांना, त्याच्यात काही एकूण एकच होणार. जर यांनी याच्यात नाही दिलं तर विधानसभेला तयारी करतील मराठी, सहा महिने वेळ आहे. त्याला काय हेच काय अंतिम लढाई थोडीच आहे. ही आली लोकसभा हुकली म्हणून दुसरं काही नाही, पुढं मराठ्यांच्याच पोर राज्यकर्ते बनतील. नाही आता उभा केले. आणि आम्ही सांगताना काय सांगितलंय, कोणालाही करा असं सांगितलं नाही, अमुकलाच करा आणि तमुकला करा. maratha समाजाला जिथं वाटल की हा उमेदवार आमच्या maratha आणि कुणबी एकच आहे, ह्यो कायदा पारित करण्यासाठी प्रयत्न करणारे, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करण्यासाठी प्रयत्न करणारे, आमच्या ज्या सहा सात मागण्या आहेत त्यासाठी प्रयत्न करणारे, त्यालाच मराठ्यांनी मतदान करायचं. आणि कार्यक्रम मात्र शंभर टक्के लावायचा म्हणजे लावायचा, कधीच न पाडणारा पाडलाच पाहिजे. भाप असतील नाही आता मी खासदार होणार, मी आमदार होणार, मी सरपंच होणार, एक ती भया आणि येड असतं राजकारणात. त्याच्यात आपल्याला काय करायला जायचंय, ज्याने आपल्यावर अन्याय केलाय, जो आपली जिरवायला निघालाय त्याची आपल्याला जिरवायची. तुमच्या कामात कामात तुमचीच जिरायची ना, काय म्हणतो देव, तुमची तुमचीच आमची जिरवायची का? असं नाही ना. कुठं दहा बारा पानावर असं पंचवीस पंचवीस उमेदवार उभा करायचं म्हणल्यावर माझ्या मराठीत वाटलं करतो का?